ज्ञानेश्वर माऊली यांचा संजीवनी समाधी सोहळा आळंदीमध्ये पार पडतो आणि या संजीवनी सोहळ्यासाठी राज्यभरातून असंख्य वारकरी सध्या आळंदीच्या दिशेने प्रस्थान करताना पाहायला मिळतं. मी सध्या Pune नाशिक महामार्गावर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी आहेत, ते वारकरी सध्या आळंदीच्या दिशेने प्रस्थान करताना पाहायला मिळतंय. डोक्यावरती तुळशी वृंदावन, खांद्यावरती पताका अशी घेऊन आणि गळ्यात टाळ अशा अभंगवाडीमध्ये सध्या जे वारकरी आहेत ते आळंदीच्या दिशेने खरं तर प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळतं. कारण की आषाढी एकादशीनंतर वारकऱ्यांना वेध लागतात ते कार्तिकी एकादशीचे, कार्तिकी वारीचे, आणि या कार्तिकी वारीमुळे सध्या जे वारकरी आहेत ते वारकरी सध्या आळंदी या ठिकाणी खरं तर प्रस्थान करताना आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत आळंदीमध्ये संजीवनी समाधी सोहळा होणार आहे आणि मोठ्या संख्येने राज्यभरातून अनेक जे भाविक आहेत, वारकरी आहेत ते खरं तर आळंदीमध्ये दाखल होताना पाहायला मिळतंय. आणि Pune नाशिक महामार्ग आहे, हा संपूर्ण महामार्ग दिंड्यांनी गजबजलेला पाहायला मिळतोय आणि अशातच संपूर्ण दिंड्यांचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. एकंदरीत आपल्यासमोर काही वारकरी आहेत. दिंडी खरं तर तुम्ही घेऊन निघालात, काय सांगाल नक्की आज आळंदी जातं?
पायी तीर्थयात्रा घडो, देय संता घरी पडो असं म्हणणं आहे. या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने जर माणसाच्या वर्तनामध्ये जे परिवर्तन घडून आणलं असेल, इष्ट परिवर्तन घडून आणलं असेल, ते संतांनी घडून आणलेले आहे. आणि ही वारीची परंपरा जी आहे ती संतांनी या वारकरी संप्रदायाचा पाया मुळात म्हणजे माऊली ज्ञानेश्वरांनी घातलेला आहे. आणि या सर्व वारकरी या पंढरपूरच्या दिशेने हे भजन कीर्तन अशा प्रकारचा हा सोहळा सकाळी काकडा असतो, त्यानंतर नियमाचं भजन असतं, गवळणी म्हटले जातात आणि अशा प्रकारे हा वाजत गाजत हे 8 ते 10 दिवस हे जे वारकरी उन्हातान्हामध्ये कोणत्या प्रकारचं भान न ठेवता हे चालत जातात, त्यांचे सर्व कष्ट दूर झालेले असतात. घरची चिंता इथे कोणत्या प्रकारची आठवण येत नाही. एवढी आम्ही सर्व वारकरी या भजनामध्ये या माऊलींच्या सोहळ्यामध्ये रंगून जातो, आम्हाला घरची आठवण येत नाही. असं वाटतं हा सोहळा संपूच नये, परंतु त्याला मर्यादा असतात. पंढरपूरची वारी असते म्हणजे आषाढीची, ती पांडुरंगाची म्हणजे देवाची, आणि आळंदीची वारी जी असते ती संतांची. आणि अशा प्रकारे या वारीला महाराष्ट्रातून लाखो भाविक येत असतात आणि भक्तिभावना येत असतात. आम्ही एकच म्हणेल की जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. पांडुरंगाने आमच्या या साध्या साधकांवर कृपा केली आणि आम्हाला ही संतांची आवड लागली आणि या आवडीमुळे आमचा हा दसई ते दसई परिसर टाकेश्वर भक्त मंडळ दिंडी सोहळा जात होतो. यावर आमच्या दिंडीवर मोठी कृपा जी आहे ती आमच्या श्री क्षेत्र टाकेश्वरचे ब्रह्मलीन शांतीस्वरूप वृद्धिनाथ बाबा आणि मठाचे मठाधिपती योगी फुलनाजी बाबा यांची आम्हा सर्व भक्तांवर कृपा आहे. माऊलींची, ज्ञानोबांची कृपा आहे, तुकोबांची कृपा आहे, नाथांची कृपा आहे, या सर्व संतांचा आशीर्वाद आहे. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ व्हावो या वचनउक्तीप्रमाणे आम्ही वाघाच्या भीतीची पर्वा करत नाही, कुठलीच भीतीची पर्वा नाही. कारण
परंतु उत्तर Pune जिल्ह्यामध्ये तुम्ही जाताय, उत्तर Pune जिल्ह्यात जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड तालुक्यामध्ये बिबट्याची मोठी दहशत आहे, पावलोपावली बिबट्या दिसतोय, काय सामना करायला लागतो तुम्हाला?
हां नाही, आम्ही काही घाबरत नाहीत. आम्हाला माहिती आहे आवडीना भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. आम्ही जे नाम देवाचा करतो त्या देवाला आमची चिंता आहे. आम्हाला जरी इथे सांगितलं असेल की इकडे बिबट्या आहे काय, पण आम्ही ती भीती बाळगत नाही, कारण आम्हाला माहीत आहे की भगवंताचा पाठबळ आम्हाला आहे. म्हणजे मागे पुढे उभा राहे आले, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवारवा. तो पांडुरंग परमात्मा माऊली आमचं संकट दूर करण्यासाठी समर्थ आहेत. त्याच्यामुळे आम्ही कोणत्याही प्रकारचे चिंता करत नाही, आम्हाला चिंता कशाचीच नाही.
नक्कीच माऊली पाठीशी खंबीरपणे उभे आहे, त्यामुळे चिंता करत नाही. आपल्यासोबत काही महिला काय खरं तर शेतीची कामं उरकली, आज तुम्ही कार्तिकी एकादशीला निघालात, काय?
हां, तर शेतीची कामं आमची पावसामुळे राहिलेली आहे थोडीफार, पण तरी ह्या वर्षी भरपूर मंडळी असते, पण यावर्षी शेतीच्या कामामुळे बरीच मंडळी आमची घरी राहिली आहेत. आत्ता कमीत कमी थोडी मंडळी आमच्या बरोबर आहेत. वारी ही आमच्यासाठी एक सगळा वर्षातून एक असं वाटतंय का देवाची वारी कधी येते आणि आम्ही वारीला कधी जातो, असा आमचा नेम आहे एक वारीचा. आणि वारीला आम्ही सतत नामस्मरण करतच जातो आणि असं नामस्मरणामध्ये असा वर्षभर आम्हाला सुखाचा जातो. आणि नामस्मरण म्हणजे आम्हाला अभंगामध्ये आम्ही एकदम तल्लीन होऊन जातो. असं वाटतंय कधी आळंदी येते आणि त्या माऊलीचं दर्शन आम्हाला कधी होतो. त्या माऊलीच्या दर्शनाला आम्ही असे तल्लीन होऊन जातो. आम्हाला आता सगळे लोक सांगतात का इथे वाघाची भीती आहे, असं आहे तसं आहे, आम्हाला काही वाटत नाही. आम्हाला फक्त आमच्या माऊलीचे दर्शन दिसतंय. आम्ही कधी जातो आणि आमच्या माऊलीचे दर्शन घेतो, हे जेवढं वाटतंय.
नक्की ज्यामध्ये पाहिले की खरं तर जे वारकरी आहेत ते सध्या आळंदीच्या दिशेने निघालेले आहेत आणि केव्हा एकदा संत ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेतो अशीच आज सध्या या वारकऱ्यांना लागलेली पाहायला मिळते आहे. कॅमेरा विशाल स्वामी, सुनील, TV9 Marathi, Ambegaon, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.